मम्मी कुठं जाऊन बसली? मला लय भूक लागली. पाठीमागच्या काकूंकडे जाऊन पाहतो तिकडे आहे का नाही.
आई ग लय पाय दुखू राहिले मावाले. काय खरं नाही. यांना म्हटले मेडिकल मधून गोळ्या घेऊन या मा पायाच्या. अच्छा आणते हे माणूस. एवढे हात पाय दुखू राहिले ना.
आहे का मम्मी इकडे बसली का?
हा ना लय पाय दुखू राहिले. अरे मावाले दाबून देतो का?
मला भूक लागली.
तुला भूक लागली? मी काय केलं नाही भाऊ घरामध्ये.
काय केलं नाही
नाही ना, आता पप्पा येतील ना तर तुला खाऊ घेऊन येतील.
खाऊ घेऊन येतील?
हा.
कधी येतील?
येते ना आता, येतच असेल रस्त्यातच असेल. लय पाय दुखू राहिले अरे मावाले, पाय तरी दाबून दे बसल्या बसल्या.
थांब, लावून येतो.
हा हा काहीतरी बरं वाटत आहे भाऊ. अरे तो हातामध्ये जादू आहे रे, दुखायचीच राहून गेले मग पाय.
हा.
नाही तर लय दुखत होते माहिती.
मम्मी पप्पा आले हा.
हा. आले का पप्पा?
काय रे अरुण? काय सेवा करू राहिला कायची?
अहो तिकडे.
हा का? कुठं गाडा वाढायला गेली होती हा?
शेतीतले काम, घरातले काम, तर तुम्ही बाई ठेवली आहे ना कामाला. काय चावळा ते आखा गाव हिंडून येते आणि मला नाव ठेवते.
एवढं एवढं काम नाही तुला वत. अरे तू बाई आहे का काय?
हा एवढं एवढं काम आहे का? एक दिवस करून पहा ना, मग कळेल तुम्हाला काम किती. एवढा मोठा बंगला की बावरायला लागतो. हा तरी झाडू माहिती आहे का हातात धरायचं?
बरं बाई, तू इथंच भेटली. बरं नको भेटू बरं का.
हा.
अरे तू जेवला का?
नाही.
अरे पोराचा तरी पाय थोडं काहीतरी हा? अरे पोर उपाशी आहे.
अहो एवढं पाय एवढं दुखू राहिलं मला, उभंच राहा ना मला. कुठं स्वयंपाक करत बसू मी? तुम्हाला नाही का फोन केला होता मग पोराला काहीतरी खाऊ घेऊन या खायला.
जनावरायला पाणी नसेल दाखवलं.
हा मी काल जाऊ तिकडे जाणार आहे.
धर, हे भत्ता आणलाय, बोरचा भत्ता आणलाय, अरे चिचचा भत्ता आणलाय आणि हे आहे ना शेव आणली फरसान.
मला का?
हा लसणाचं.
द्या इकडे बरं.
तुलाच आणलंय ते, पण इथं नाही खायचं.
मी कुठं जायचं?
जनावरायला पाणी दाखव, लागलंच तिथं गोट्यातच काय जर अरो जा.
अहो लय पाय दुखू राहिलाय.
तेवढं काम करतो मी, तोवर गावात परत जातो एकदा, तुला गोळ्या घेऊन येतो. चालेल ना
म्हणजे तुम्ही आता गोळ्या घेऊन नाही आले का मेडिकल मधून?
अरे या बत्त्याच्या नादात मी विसरून गेलो.
बरं तुला एकच बायको आहे लोकायला दोन दोन बायका असून लोक कसे सांभाळते
लई बडबड नको करू तू जाय जनावरायला पाणी दाखव आणि तिकडंच खा लागलं असतं भत्ता वा.
आता ते जाणार आहे पाणी मी दाखवू का? तुम्ही जायचं ना एक दिवस.
आता तुला गोळ्या पाहिजे का नाही पायाच्या?
एवढं पाय दुखत होते, तू पाय लगडत लगडत तिकडे जाऊ का मी?
आता किती लांब आहे गोठा आपला. वय वय जाय वय उठ रे आता. जा.
अरे आपल्याला ना जनावरांना पाणी दाखवल्याशिवाय ना भाकरच नाही देणार या घरामध्ये कुणी.
मी जातो मेडिकल मध्ये गोळ्या घेऊन येतो. चांगलं जनावराला पाणी दाखवा बरं का आरो उतर खाली आवाज.
मला घ्या ना कडं. अहो घ्या.
एवढं जनावर झालंय हा?
आई पाय अजून दुखत होता अजून मुरगळून ठेवलं तुम्ही आता आई
वा जा लवकर मी आलो गावातून गोळ्या घेऊन.
पटकन या जिकडे जाते तिकडे होऊन जा.